ठाकरेंच्या निवासस्थानी म्हणजे मातोश्रीच्या परिसरामध्ये ड्रोनद्वारे नजर ठेवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा दावा करण्यात आलाय. वांद्र्यातील ठाकरेंच्या निवासस्थानी 2 ड्रोनच्या घिरट्या पाहायला मिळाल्या. 2 ड्रोन मातोश्रीभोवती घिरट्या घालत असल्यानं सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अनिल परब आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. अनिल परबजी, 2 ड्रोन घिरट्या मारत होते अशा प्रकारची माहिती मिळते, तुम्हाला यातली काही माहिती मिळाली आहे का?
मी माहिती घेतो. मातोश्री एक तर Z+ कॅटेगरीमध्ये उद्धव ठाकरेंना सुरक्षा आहे. आतापर्यंत मातोश्रीची नेहमी सुरक्षा Z+ कॅटेगरीचीच आहे, माणसाला देखील आणि बंगल्याला देखील. आणि अशा प्रकारे सुरक्षतेची जबाबदारी पोलिसांवर येते. पोलिसांचं म्हणणं असं आहे की आम्ही परवानगी दिली आहे. जर त्यांनी परवानगी दिली तर त्या ड्रोनचं मातोश्रीच्या बाजूला काय काम होतं आणि सगळे कॅमेरा मातोश्रीच्या दिशेने जाऊन मातोश्रीकडे काय बघत होते, ते मातोश्रीमध्ये काय शोधत होते, हा आमचा प्रश्न आहे. आणि MMRDA रविवारच्या दिवशी कसला सर्वे करते आणि जनरली अशा प्रकारचं जर सुरक्षिततेच्या संदर्भामधला काही विषय असेल किंवा ड्रोनने शूटिंग होणार असेल तर पोलीस याच्या पूर्वी देखील असं काही करत असतील तर ते मातोश्रीला कळवत होते.
बर, यावेळी कळवलं नव्हतं?
त्यांचं कॅम्प ऑफिस आहे तिकडे. यावेळेला कळवलेलं नाहीये लोकांना, म्हणजे कोणाला काही सांगितलेलं नाहीये. समजा याच्यामध्ये काही अतिरेकी कारवाई जर असं अशा परमिशनच्या नावाने समजा किंवा याचा फायदा घेऊन कोणी केली तर त्याची जबाबदारी कोणावर?
जबाबदारी कोणावर हा प्रश्न आहेच.
पोलिसांची जबाबदारी आहे.
बोला बोला बोला.
सुरक्षेचा प्रश्न आहे, सुरक्षेचा प्रश्न आहे तर सुरक्षेच्या प्रश्नावरती पोलिसांनी ही काळजी घ्यायला पाहिजे ना.
शिवसैनिक म्हणून, शिवसेनेचे नेते म्हणून कोणाची जबाबदारी या प्रकरणात असं तुम्हाला वाटतं?
माझं म्हणणं आहे पोलिसांची जबाबदारी आहे. मातोश्री हा हाय सेन्सिटिव्ह झोन मध्ये येते आणि जेव्हा हाय सेन्सिटिव्ह झोन मध्ये ज्या वेळेला एखादी गोष्ट येते, आता पाठीमागे अमेरिकन कॉन्सुलेट आहे,
हो हो,
तिकडे जरा ड्रोन जातो काय बघा जरा तिकडे.
हे जाणीवपूर्वक झालंय असं वाटतंय तुम्हाला? असा आरोप आहे, असा दावा आहे तुमचा?
आम्हाला असंही वाटतंय की या परमिशनच्या नावाने काहीतरी वेगळंच कारस्थान चालू आहे, घरपर्यंत घरात घुसण्याचा काहीतरी प्रयत्न चालू आहे असं मला वाटतंय.
तर यावर पक्ष म्हणून आता काय पुढची भूमिका असणार आहे तुमची, काय पावलं उचलली जातील?
नाही, आता आम्ही MMRDA ला जाब विचारू, पोलिसांना पण जाब विचारू ना याच्या बाबतीतला.
बर, या संदर्भात या अनुषंगानं सगळी चौकशी वगैरे व्हावी अशी मागणी आहे, त्या अनुषंगानं काही पत्रव्यवहार करणार आहात?
नाही, चौकशीची तर मागणी आता आम्ही पोलिसांना तर कळवलेलंच आहे. पोलीस काय उत्तर देतात ते, आता जे पोलीस उत्तर देत आहेत ते थातुरमातुर उत्तर आहे.
बरं बरं, धन्यवाद अनिल परबजी, तुम्ही ही सविस्तर प्रतिक्रिया पुढारी न्यूजशी बोलताना दिली त्यासाठी.
बीकेसी खेरवाडी या परिसरामध्ये MMRDA कडून ड्रोन सर्वेक्षण सुरू असल्याचं ड्रोन दिसल्याच्या बातमीवर पोलिसांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. परवानगीनंच ड्रोन सर्वेक्षण सुरू असल्याचं स्पष्टीकरण पोलिसांनी दिलेलं आहे. मात्र त्यावरही ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी आक्षेप घेतलेला आहे की या आधीपर्यंत असं काही सर्वेक्षण असेल तर मातोश्रीवर कळवलं जात होतं, यावेळी ते कळवलं नव्हतं, असा आक्षेप अनिल परब यांनी आत्ताच पुढारी न्यूजशी बोलताना घेतलेला आहे. तर या सर्वेक्षणाच्या आडून वेगळा काहीतरी डाव शिजतोय असाही आक्षेप, असाही आरोप ठाकरेंच्या शिवसेनेकडून केला जातोय. अनिल परब ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते यांनी हा आरोप केलेला आहे. तर या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. MMRDA ला पोलिसांना आम्ही जाब विचारू, ही जबाबदारी पोलिसांची, असं सुद्धा प्रतिक्रिया पुढारी न्यूजशी बोलताना ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी दिलेली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. शिल्पा, साधारण किती वाजता हा ड्रोन दिसला होता, काय नेमकं हे सगळं प्रकरण आहे?
विक्रांत, आपण जर पाहिलं तर Mumbai शहरातील वांद्रे परिसरातील कलानगरचा जो भाग आहे तो अत्यंत संवेदनशील आहे, कारण इथे uddhavthackeray आणि त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे राहत आहेत आणि याच परिसरामध्ये ड्रोन घिरट्या घालतानाचं दृश्य पाहायला मिळालं. आणि त्यानंतर सध्या मी ह्या मातोश्रीच्या परिसरामध्ये उभे आहे आणि ह्या परिसरामध्ये खळबळ उडाल्याचं पाहायला मिळालं. जे नागरिक आहेत त्यांच्यामध्ये देखील संभ्रम निर्माण झाला की हा ड्रोन कुणी उडवला असेल, कशासाठी उडवला, असे विविध प्रश्न निर्माण झाले होते. मात्र यावर आता पूर्णविराम मिळालेला पाहायला मिळतोय, कारण Mumbai चे जे पोलीस आहेत त्या पोलिसांनीच यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे. हा ड्रोन जो उडविण्यात आला होता तो MMRD कडून उडविण्यात आला होता आणि त्या संदर्भातली परमिशन घेऊन MMRD कडून हा ड्रोन उडविण्यात आला असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. खेरवाडी आणि BKC च्या आसपासचा जो परिसर आहे त्या परिसरातील पॉट टॅक्सीसाठी MMRD कडून सर्वेक्षण केलं जात आहे आणि त्या संदर्भातच हा ड्रोन उडवला गेल्याची माहिती Mumbai पोलिसांनी आणि MMRD कडून देण्यात आलेली आहे. सध्या जर आपण मातोश्रीच्या
बरं, धन्यवाद शिल्पा या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.